नमस्कार, आपला विषय चोवीस तास या युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत लेक लाडकी योजनेसंदर्भात. तर मुलींना एक लाख एक हजार रुपये कशी मिळणार, योजनेसंदर्भात संपूर्ण कागदपत्रे कशा पद्धतीने लागणार, अर्ज कसा करावायचा, पात्रता अटी आणि शर्ती संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. चला सुरू करूया. राज्यात सध्या सगळीकडे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात चर्चा आहे. या योजनेचा पहिला हप्ता लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा झाला आहे. राज्य सरकारकडून या योजनेचा सध्या जोरदार प्रचार चालू आहे. त्यामुळे साहजिकच यासाठी अनेक महिलांनी अर्ज भरले आहे. या योजनेनुसार लाभार्थी महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळणार आहे. त्याचवेळी मुलींच्या मदतीसाठी राज्य सरकारने लेक लाडकी योजना सुरू केली आहे. या योजनेनुसार लाभार्थी मुलींना तब्बल एक लाख एक हजार रुपये मिळणार आहे. राज्य सरकारची या योजनेची अनेकांना माहिती नाही. आम्ही तुम्हाला या योजनेचे सर्व निकष सांगणार आहोत. ही माहिती झाल्यानंतर लाभार्थी मुलींसाठी अर्ज नक्की भरा आणि सरकारच्या योजनेचा फायदा जास्तीत जास्त घ्या. तर काय आहे या योजनेचा उद्देश? राज्यातील अनेक मुलींचे शिक्षण पैशाच्या अभावी पूर्ण होत नाही, त्यांचं लवकर लग्न लावलं जातं. या प्रश्नावर मात करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने लेक लाडकी योजना सुरू केली आहे. राज्यातील पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारकांना या योजनेचा फायदा मिळणार आहे. तर कसे मिळणार पैसे? या योजनेनुसार मुलीचा जन्म झाल्यावर पाच हजार रुपयाची मदत केली जाईल. मुलगी शाळेत जाऊ लागल्यानंतर तिला चार हजार रुपयाची मदत सरकारकडून मिळेल. सहावीमध्ये गेल्यानंतर तिला सहा हजार रुपयाची मदत मिळेल. मुलगी अकरावीमध्ये गेल्यानंतर तिला आठ हजार रुपये दिले जातील. मुलीचं वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर राज्य सरकारकडून तिला पंच्याहत्तर हजार रुपयाची मदत मिळेल. या प्रकारे मुलीला एकूण एक लाख एक हजार रुपयाची मदत मिळेल. या योजनेचा कुणाला मिळणार फायदा? एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी किंवा त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक किंवा दोन मुलीसाठी ही योजना लागू असेल. लाभार्थी कुटुंबामध्ये एक मुलगा आणि एक मुलगी असल्यास मुलीला या योजनेचा फायदा मिळेल. दुसऱ्या अपत्याच्या प्रसूती दरम्यान एक मुलगी किंवा दोन्ही मुलीचा जन्म झाल्यास त्यांनाही या योजनेचा फायदा मिळेल. मात्र त्यानंतर मुलीच्या आई वडिलांपैकी एकाने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक असणार आहे. पहिल्या मुलीच्या तिसऱ्या हप्त्यासाठी आणि दुसऱ्या मुलीच्या दुसऱ्या हप्त्यासाठी या योजनेचा अर्ज सादर करताना आई किंवा वडिलांनी कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य आहे. ही योजना फक्त महाराष्ट्र रहिवाशांसाठीच लागू आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाखपेक्षा जास्त नसावे. तर या योजनेसाठी कोणते कागदपत्र आवश्यक असणार आहे? कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, लाभार्थ्याच्या जन्माचा दाखला, लाभार्थ्याचे आधार कार्ड, पहिल्यांदा लाभ मिळाल्यास अटी लागू नसेल, पालकांचे आधार कार्ड, बँक पासबुक, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड, दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या हप्त्यासाठी शिक्षण घेत असलेला दाखला, कुटुंब नियोजन शस्त्रक्रियाचे प्रमाणपत्र, शेवटचा हप्ता घेताना मुलीचे लग्न झालेले नसावे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला लेक लाडकी योजनेसंदर्भात जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.